सुंदर अशी गाडी पळायला जाते. आणि इकडे डावीला सुंदर आणि उजवीला सुंदर पळतो आणि त्यावरती पोपटचा सुंदर असं कर्तव्य बनावलं आहे. निमित्त सुंदर असं
रोड मैदानामध्ये गाडी हाणण्याचं काम पाहताय ते पोपट ड्रायव्हर. सुंदर अशी गाडी पळते. पहिला फरक धावतो या स्पर्धेतला थैमान आणि सुंदर.
अतिशय सुंदर असा पोपटचा कस बनला. कारण निमित्त आंबा केसरीचा कोण होणार गुलालासाठी पात्र. अतिशय सुंदर मैदानाची आणि दोन मध्ये सुभाषचाच कस बनला. परंतु प्रेक्षक लक्षात घ्या, हे बैलगाडीचं क्षेत्र इथे काही घडू शकते, त्यामुळे आपण थोडस मागे सरकून घ्यायचं, कारण आपला जीव आहे लक्षात घ्या आणि जीवन हे अनमोल आहे. हम भी दूसरे कम नहीं. कोण होणार एक नंबरचा मानकरी? जे जिंकणार असणार हे बैलगाडीचं क्षेत्र. सुंदर असा साज होतोय. अलीकडे डावीला शंभू आणि उजवीला संभा पळतो आणि त्यावरती अक्षय ड्रायव्हर.
प्रेक्षक जरा सहकार्य करा की दररोज तेच सांगायचं का प्रत्येक वेळी तुम्हाला?
सुंदर असा साज पडतोय. अलीकडं संभाजी, पलीकडं शंभू. अक्षयचा सुंदर असा कौशल्य गजापूरकरांचा.
सुंदर भिकाजी कांबळे गजापूर.
सुटला या मैदानातला पाच पडतोय आणि पाच मध्ये सुद्धा सुंदर अशी गाडी पडते. गाडीवरती लक्ष द्या. डोळ्याचं पांढरं पिटणारा साज आहे. कर्नाटकी पार्सल उजवीला साहेब आणि डावीला वैजा बाबूराव पळून चालत नाही. सहकारी मित्र तोटा मोराचा पाहायला पाहिजे, तेवढा दुसरा ड्रायव्हर पाहिजे, तेवढा सोडणारा हुशार पाहिजे, साज पाहिजे या खेळावरती. आता सुंदर साज पडतोय सावरकरांचा साहेबाने साखरबाकरांचा मैदान. बाबू अखंड महाराष्ट्र गाजवलं याच बाबूरावर. सेकंद गाजवले, फायनल गाजवले, आता दोन मार्गीत विराजमान झाला असा सुपात्रचा बाबूराव. अतिशय सुंदर.
1 मिनिट 44 सेकंद 49 पॉईंट. रेणुका प्रसन्न वाळवी या गाडी लागल्या वेळ आहे 1 मिनिट 44 सेकंद 49 पॉईंट.
आणि 7 मध्ये सुंदर असा डोळा उडाला सर्व पुढे बसलाय गमे ड्रायव्हर जावडीचा. अतिशय सुंदर असा खेळ पडतोय.
मैदानला येतोस का?
कारण आंबा केसरीच्या मैदानासाठी रोख रक्कम 10,000 आणि मानावाडी तालुक्यात संपन्न होणार आहे.
हा.
अतिशय सुंदर जमीरचा काच अलिद्रा सुंदर सुंदर आणि सुंदर ड्रायव्हिंग.
या मैदानातील आतमध्ये सुंदर अशी गाडी पळ्या गाडी सज्ज झाली. ज्या बैलानं सामान केला असा शंभू आणि मोठ्याची गाडी आणि त्यावरती महिपती पाटील अवतूरकरांचा सुंदर असा कला क्रीडा मित्र समूह आंबा याच्या वतीनं आयोजित केलेला आंबा केसरीचा भाऊ आणि दिव्य मैदानातील आठ पळतोय. शंभू आणि मोठ्यामध्ये अतिशय सुंदर अशी लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आणि कस बघा, कारण जो जीता वही सिकंदर.
सुंदर पांडुरंग माने यांच्या गाडीला लागलेला वेळ आहे 1 मिनिट 42 सेकंद आणि 86 पॉईंट. आतापर्यंत धावलेल्यामध्ये प्रथम क्रमांकावर विराजमान झालेली जोडी द्वारकानाथ पांडुरंग माने लांजा. यानंतर धावणारी जोडी
मैदानातील आणि 10 पळतोय. तिथं वरती धाव टाकली आणि सुंदर असा साज खाली पारा गेला. घुंगरूला तिथं सुगटावरती गेला कारण आंब्या
बाहेर उभं राहायचं आहे कमिटी मेंबर, प्रेक्षकांना बाहेर करायचं आहे.
अतिशय सुंदर असा जोड आहे. महाराष्ट्राला जागी वेगळी निर्माण करून देण्याचा कोकण कोण्याचा तारा आणि जितारा उजवीला सुंदर आणि डावीला अतिशय सुंदर असा सुभाष पाटलाचा छकड्यातनं उतरून काम चालू झालं. आंबा केसरीसाठी अतिशय सुंदर
मधुकर देसाई 1 मिनिट 48 सेकंद 68 पॉईंट. नितीन मधुकर देसाई सुंदर गाडी पाहिली आणि या गाडीला लागलेला वेळ आहे 1 मिनिट 48 सेकंद 68 पॉईंट.
या मैदानातील 11 पळतो आणि 11 मध्ये सुंदर असा दोरा उडाला असा गेला. आणि इकडे डावीला पळतोय वारुळकरांचा बादशाह आणि त्याच्यासोबत उजवीला शाहीर आणि त्यावरती उत्तम चव्हाण देसाईवाडी पदाकरांचं काम चालू आहे. अशी सुंदर गाडी पळते बादशाह आणि शाहीर उत्तम आणि उत्तम. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र विकास यांचं देखील आगमन झालं. आपलं देखील मनापूर्वक सहर्ष स्वागत आहे. अतिशय सुंदर उत्तम ड्रायव्हिंग. 12 सुटला या मैदानातला. विनंती.
बघा
सावरकर.
सुंदर गाडी सुटली बघा. जपानची आणि गदरची गाडी सुंदर अशी मैदानामध्ये पळते आणि मैदानावरती हँडल चालू झाल्या बैलांवरती. बबन भाऊ निनाद पळेकरांची सुंदर गाडी पळते मैदानामध्ये. शिवशंभो ग्रुप महाराष्ट्र राज्य घरचा साज पळतोय.
हम भी किसी से कम नहीं. असा सुंदर असा साज आणि इकडे जपान अतिशय सुंदर असा जबरदस्त ड्रायव्हिंग.
अक्षता साथ एखादा दुसऱ्याला साथ देणं ह्याच बैलगाडी शर्यत क्षेत्रातला खेळ आहे. सुटला 13 सुटला या मैदानातला आणि 13 मध्ये सुंदर अशी गाडी पळते. गाडीवरती लक्ष द्या. उजवीला सोन्या पळतो आणि डावीला बाजी पठाणा यादव पेनूरकर. गाडी चुकून संचालन गाडी मैदानात येते. सुंदर अशी गाडी शेवटच्या टप्प्यामध्ये साथ पळतोय. केरलाकरांचा सोन्यानी बाजी पोपट ड्रायव्हर सित्तूरकर. येऊ सरळ येऊ द्या पोपट ड्रायव्हर शेवटच्या क्षणापर्यंत. सुटला या मैदानातील 15 सुटला आणि 15 मध्ये सुंदर अशी गाडी पळते. या शंकर पळतोय आणि त्यावरती संतोष सावंतचा सुंदर असा
बघ कान कसं वरते अजून. अरे पडला.
सुटला सुंदर असा साथ सुटला या मैदानातील. डावीला पळतो सरदार आणि उजवीला पळतो बाशिंग दादा सोन्याच्या सोना आणि त्यावरती उत्तमचा सुंदर असा हँडल चालू केला. चव्हाण देसाई वाडकरांचं सुंदर असं कौशल्य. तितका हुशार ड्रायव्हर पाहिजे, तितका हुशार सुट्टी मेकर, तितका पाणी.
हुसेन वारुकर जावली यांच्या गाडीला लागलेला वेळ आहे 1 मिनिट 40 सेकंद आणि 60 पॉईंट. 1 मिनिट 40 सेकंद आणि 60 पॉईंट. आता बाबूशेठ शेलारवाडीकरांचा सुंदर
परंतु पुन्हा आत आला.
1 मिनिट 42 सेकंद.
आले रे, आले.
1 मिनिट 42 सेकंद 48 पॉईंट.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला प्रथमेश बाबू सोनावरकरांचा एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख असा रणवीर पळतो आणि त्याच्यासोबत पक्षा पळतो आणि पुन्हा बाबू या मैदानातला सहा पळतोय. जिगरबाज बैलानी मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ आहे. मागं डोळा उडतोय. याच गाडीनं भांडवला 24ला रोहित रामचंद्र यटाम सुत्तूर मारून आणि 25ला सोहम.
मोबाईल दे की, मोबाईल दे मला. राहत आहे.
विनंती आहे, गाड्या चुकून सजना 25 तीन बैलगाडी वाल्या गाड्या लगेच सुपर गाड्या मैदानात उद्या. तीन बैलगाडी वाल्या सुटला, 23 सुटला आणि 23 मध्ये सुंदर असा जोडा होणारा चला पुढे उत्तम आणि मागा अक्षय.
आणि शंकरची गाडी मैदानात सुंदर अशी धावते. बाळकृष्ण रामचंद्र बकरी आंबा यांच्या नावावरती नशीब आजमावताना
सुंदर असा साज पळतोय या मैदानाचा. बाबा साहेबांचा सुंदर असा पास पडला. मागं बसला अक्षय ड्रायव्हर सावरकर. पुढे बघा मागं अक्षय, अलीकडे शंकर, पलीकडे शंकर. असं आंबा केसरीचं मैदान एक करून चालणार नाही. असं मागच्या ड्रायव्हर
गाडी लागलेला वेळ आहे 1 मिनिट 40 सेकंद 64 पॉईंट.
अशी उडाली.
1 मिनिट 40 सेकंद 64 पॉईंट.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पारा चेतन राणे कणकवली कोकण हिंद केसरी बबन परेलकरांचा वेगाचा ड्रायव्हर शंकर आणि त्याच्यासोबत डावीला पारा सुरेश वराडे, संतोष वराडे चांदोलीकरांचा चेतन आणि शंकर. सुंदर गाडी आणली बबन. उजवीला वजीर आणि डावीला सोन्या आणि त्यावरती वजीर आणि सोन्याची गाडी पडते आणि त्यावरती सुंदर असा मैकटवाडी लावतूरकरांचा सुंदर कौशल्यपणाला मागा जवळ तोला मोलाचा असणारा बाबुरावर जुपात्रेकर जोहिता वही.
यानंतर धावणारी जोडी आहे सोमबा जुगाई प्रसन्न दुनियावारी ग्रुप कणकवली. आपली जोडी जिंकून तयार ठेवायची आहे.
सुंदर अशी गाडी पळते. डावीला पळते धारवलीकरांचा जग्या आणि त्याच्यासोबत उजवीला सोन्या आणि त्यावरती मैकटवाडी लावतूरकरांचा नंबर ट्रॅक वरती पळतोय. सुटला या मैदानातला 22 सुटला आणि 22 मध्ये सुंदर अशी गाडी पळतोय. ज्या गाडीने महाराष्ट्र वाढवला आणि असा डावीला गावडीकरांचा संग्राम आणि उजवीला सुसगावकरांचा गाड्या.
आणि त्या
प्रेक्षकांना विनंती आहे, गर्दी रिकामी करायचं आहे.
सुंदर असा शेवटचा पणापर्यंत गज पडायला लागलाय कोकणचा आणि इकडे बंद गोबी आणि पलीकडे संग्राम अतिशय सुंदर अशी लढत, लढत आणि लढत आली.
क्षेत्र आहे. गावकरांचा घरचा साज पाहिला. 1 मिनिट 39 सेकंद आणि 57 पॉईंट. 1 मिनिट 39 सेकंद आणि 57 पॉईंट. यानंतर धावणारी गाडी लकुसाय कांबळे. गाडी सुटली बघा. सुंदर गाडी मैदानात धावण्यासाठी सज्ज झाली.
14 सेकंद मैदानात आणि 14 मध्ये सुंदर असा साज पडतोय, उजवीला पडतोय वशा त्याचं नाव आणि
संभाजी पाटील आणि सुभाष पाटील कुसाळेकर. सुंदर गाडीने गती घेतली बघा. पब्लिकांना विनंती आहे जरा थोडं पाठीमागे
अलीकडे वशा, पलीकडे तुफान आणि मागे कोकण पश्चिम महाराष्ट्र केसरीचा वारकरी मैपती बरी लावथूरकर.
सुंदर तानाजी यादव पेरीड. सुंदर गाडी पाहिली. 1 मिनिट 36 सेकंद आणि 96 पॉईंट. आतापर्यंत पाहिल्यामध्ये पहिल्यावरती विराजमान झाला सागर तानाजी यादव पेरीकरांचा साथ पाहिला. 1 मिनिट 36 सेकंद 96 पॉईंट.
सुंदर.